नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये बघूया आपण वखरवाई चालू आहे आपली उन्हाळ्यातली वखरवाई, म्हणजे खरीप हंगामासाठी शेत तयार करणं चालू आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलंच होतं वखर म्हणजे वाही चना निघाल्यानंतर म्हणजे जे काही आपलं पीक निघतं हिवाळ्यात रब्बी हंगामातलं, नंतर आपण उन्हाळी मशागत करतो. तर पहिली वाई आपण मारलेलीच होती पणजी. तर वाई मारल्यानंतर, पहिली वाई मारल्यानंतर आपण ऊन खाऊ दिली मित्रांनो. तर ऊन खाल्ल्यानंतर जे काही अवकाळी पाणी आलेला होता, म्हणजे जास्त अवकाळी पाणी आलेला आहे इकडल्या भागातनी अमरावती जिल्ह्यामध्ये, तर त्या कारणानं हे बघा दुधी निघालेली आहे. हे बघा, हे दुधी बरीचशी दुधी निघाली आहे आपल्या वावरात. तर हे दुधीचा नायनाट व्हायसाठी आपण वखरवाई हाती घेतलेली आहे आणि वाई पण व्यवस्थित होत आहे. हे बघा, वाई व्यवस्थित होत आहे आणि ओलसर आहे, थोडंसं भगर ओल आहे. हे बघा, इथला पाणी आला, हे बघा अजून हे लाडू होते का, म्हणजे भगरवलीचाही अशी जर माती अशी आपण गोलाकार केला असा लाडू लाडू होते. हे बघा, इथली ओल आहे, भगर ओल आहे, पण वाई चांगली होत आहे, खोल वाई होत आहे. तर याचा नक्की आपल्याला फायदा होईल. आणि 7 जूनचाच मिरूग आहे म्हणते, पाणी येणारच आहे, पाहू आता. तर त्याच कारणानं आपण 15-20 दिवस अगोदर वाईला सुरुवात केलेली आहे. कारण की आता हे जे वाई केली आपण, हे वाई केल्यानंतर यालाही ऊन मिळेल आणि तणकट पूर्ण मोडून जाईल आणि हे जे ओलसरपणा आहे आपल्या जमिनीमध्ये, याचे जो बुरशी येईल, याची बुरशीचाही नायनाट होऊन जाईल. त्याच कारणाने आपण पाणी लागायच्या अगोदर, मिरूग छाया पडायच्या अगोदरच आपण वाईला सुरुवात केलेली आहे. बघा,
काय फोटो काढतो म्हाताऱ्या माणसाचा.
वाई चालू आहे, चांगली होत आहे ना वाई,
काय बा तू आज काल पाणी लोखंडी वखर होता.
मस्त
ते कसं लोखंडी वखराला कुशाने कुशाने पाच पाच मस्त होती बाई, कमी होती जशी काय.
हो. लाकडी वखर आहे है ना. तर बघा आपली वाई चालू आहे, पूर्ण शेत आपलं माहितीच आहे तुम्हाला. अजून दोन दिवस लागेल, 2-3 दिवस बघा. तर तुम्हीही वाई करा शेतकरी मित्रांनो, कारण की हे तणकट पुन्हा जिथले वाई करू आपण हे तणकट निघणार नाही. जर वाई नाही केली आपण हे तणकट अजून वाढेल आणि नंतर वाई करायला तर हिरवच राहील नाही का, ह्याचं नाही नाट होईल. हे दुधी बरंचसं वावर आपलं हिरवं हिरवं दिसून राहिलं. जर अजून 8 दिवस थांबलो हे पूर्ण हिरवं होऊन जाईल आणि वाई करायला अजून कुशानी आहे, म्हणजे वाई करायला अजून त्रास जाईल. आणि आता वावर आपलं नरम आहे म्हणून आपण ट्रॅक्टर काही टाकला नाही, सारखंच पडते शेतकरी मित्रांनो. वखरवाई केलं फक्त काय आहे ट्रॅक्टरनं सोडपकड होते. आता जसं आपण ट्रॅक्टरनं पोलपंजी मारतो ते पोलपंजी काही होत नाही, कुठं होते आणि कुठं होत नाही. त्याच कारणानं आपण वखरवाही व्यवस्थित होते, म्हणजे काय होईल, बट्ट्या सुटणार नाही आपल्या वखरवाहीत. ट्रॅक्टरमध्ये बट्ट्या सुटते. आता पाणी आल्यानंतर बस पेरणंच आहे आपल्याला. पाणी आल्यानंतर हे वावर लेवल होऊन जाईल. आपल्याला डोंगरे पेरायचं आहे, उभी वाई आहे, पूर्व पश्चिम वाई आहे आणि आडवं पेरणं आहे बघा. तर याच कारणासाठी आपण लवकरात लवकर वाईला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून वाई झाल्यानंतर, वखर वाई झाल्यानंतर हे जे माती आपली उघडी पडून राहिली, हे बघा वाई केलेलं कसं दिसते आणि बिना वाईचं कसं दिसते नाही का. वाई झाल्यानंतर अजून 8-10 दिवस आपली जमीन तापली पाहिजे पेरणीच्या अगोदर, कारण की हे ओलावा पूर्ण सुकला पाहिजे. आणि आता जर पाण्याला सुरुवात झाली अजून हे वावर पाणी पिणार, म्हणजे माती अजून पाणी पिईल. जर आपण आता वाईच नाही केली तर काय होईल, वावर ओलसरच राहणार. हे जे पणजीचे जे दांडं दिसतात आपल्याला याच्यात पाणी धरून राहते. जर वावर ओलसर असलं तर आपली व्यवस्थित पेरणी होणार नाही, नाही का. वयानी लागेल पेरायला, तर एक वाई आवश्यक आहे. तुम्ही ट्रॅक्टरचीही करू शकता. मी वखरवाई केलेली आहे, चालू आहे आपली शेतात वखरवाई. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आपली वाही जे होत आहे पद्धतशीर होत आहे की नाही होत आहे, नाही का. म्हणजे आता समोर मिरूग लागणारच आहे, आता समजा 20-25 दिवसांनी, आणि 25 तिकडं मेच्या शेवटच्या आठवड्यात मिरूग छाया पडायला सुरुवात होईल आणि टेम्परेचरही कमी होईल. आता पाहूया पुढं कसं वातावरण राहते काय नाही, कारण की यावर्षी पूर्ण उन्हाळाभर अवकाळी पाण्यानं धुमाकूळ गाजवला होता. कुठे गारपीट झाली, कुठे जास्त पाणी, कुठं गराड, बऱ्याचशा ठिकाणी नुकसानही झालेलं आहे.
तर समोर पाणी येईलच अशी 100% काही गॅरंटी आहे नाही. तर आपण दरवर्षीप्रमाणे 7 जूनचा मिरूग राहत असतो. 7 तारखेला 7 तारखेपासूनच पाणी पावसाळा चालू होतो. तर त्याच आधारे आपण वाईला सुरुवात केलेली आहे. म्हणजे अजूनही वाई झाल्यानंतर आपल्याला 15-20 दिवस ऊन खाईल आपलं शेत आणि जे काही बुरशीजन्य काही जे काही रोग असतात जमिनीतले ते पण थोडेफार नाहीसे होऊन जाईल 50%. तर जास्त पाण्याने बुरशी येते आणि कमी पाण्याने बुरशी येते, नाही का? बुरशी तर येते, दरवर्षीच येते. तर बघा, काही जास्त काही ढेवलं आहे नाही, हे पाणी आला काही हे पण ढेवलं मुरून जातात. आता काही याला रोटावेटर करायचं नाही, काही नाही, कारण की वखरवाई झाली आहे आपली. पाणी आल्यानंतर हे ढेकलं पूर्ण नाहीसे होईल, आपल्याला याच्यातही पेरणी करता येते. तर तुमची वाई झाली असेल, तुम्ही कोणती वाई केली नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. पंजी मारली का वखर वाखर केली? आपलं हे सिंगलच चालू आहे वखरवाई, दुनन काही आहे नाही. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, पण कमेंट नक्की करा, नाही का? पूर्ण हे तणकट नाहीसे होऊन जाईन आता आपलं. तणकट तर येईलच, समोरही येईलच. तर आता इथंच थांबूया आपण, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता शेतकरी मित्रांनो. या व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब, लाईक, कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.